नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
बालाजी पाटील मित्रमंडळ आयोजित 15वा सर्वधर्मीय सामूहिक मेळाव्याचे आयोजन चाकूर येथे करण्यात आले होते. यावेळात 35 जोडप्यांचे लग्न लावण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मराठवाड्यातील नागरिकांनी या मेळाव्यात सहभाग नोंदवला होता. वधू पक्ष आणि वर पक्षाकडील जवळपास 15,000 वऱ्हाडी मंडळी इथे जमली होती. या सर्वांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. बालाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विष्णू डोंजे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला. चाकूर येथून माझा महाराष्ट्रासाठी मनियार कलीम.
पद काय?
मी या विवाह सोहळ्यामध्ये माझ्या मित्रमंडळाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि संस्थापक अध्यक्ष मी गेल्या 16 वर्षापासून संस्थापक आहे. मी संस्था आम्ही स्थापन केलेल्या आहे सर्व मित्रांनी मिळून.
हे सामूहिक विवाह सोहळ्याला खर्च कुठून आणता?
या सामाजिक विवाह सोहळ्याला सर्व सहभागातून, सर्वांच्या सहकार्यातून आम्हाला खर्च हे आम्ही हे करतो, भागवतो. सहकार्य करणारे अनेक भरपूर लोक आहेत, त्यांच्या सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करतो. अनेक लोक दान रूपामध्ये, मदत रूपामध्ये आम्हाला बोलवून घेऊन सहकार्य करतात आणि हा उपक्रम, सामाजिक उपक्रम आम्ही चांगल्या प्रकारे मोठ्या थाटामाटात संपन्न करतो.
आतापर्यंत किती झाले?
आतापर्यंत 1650 विवाह.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया.